मागील वर्षापासून टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळत असल्यामुळे बळीराजाचा कल पुन्हा टोमॅटो पिकाकडे वळू लागलेला आहे. टोमॅटो पिकाला व्हायरस, त्याचबरोबर तिरंग्यासारखा प्रादुर्भाव, करपा आदी रोगांमुळे, त्याचबरोबर इतरही काही आजारांमुळे टोमॅटोचं पीक अनेकदा वाया जातं. परंतु शेतकरी हे टोमॅटोचं पीक जगवण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करत असतो. सध्या हिवाळ्याचे दिवस असताना देखील हिवरे येथील या शेतकऱ्याचं टोमॅटोचं पीक अतिशय तजेलदार आहे. शासनाचा कृषी विभाग, त्याचबरोबर कृषी विज्ञान केंद्राचे वैज्ञानिक यांनी वास्तविक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन या संदर्भामध्ये शेतकऱ्यांनी काय काय उपाययोजना कराव्यात, त्याचबरोबर टोमॅटो पिकावर येणारा व्हायरस कसा रोखावा याबाबतचं मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. ब्युरो रिपोर्ट, VIGHNAHAR TIMES, हिवरेतर्फे नारायणगाव.